नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण एक कॅरेट भरून ठेवलेलं आहे. तर आपण कांदा रोप काढत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण कांदा रोप काढत आहे आणि हे आपण दूर लांबच्या शेतामध्ये घेऊन जात आहे मित्रांनो, जेणेकरून. तर मित्रांनो, आपलं शेत खूप लांब असल्यामुळे तर आपण ते कांदा रोप इथून काढून घेऊन जात आहे, जेणेकरून आपल्याला लागवडीसाठी आपण तिकडं मोटरसायकलवरती आपण दोन दोन कॅरेट घेऊन जातो मित्रांनो. कारण की आपलं शेत खूप लांब असल्यामुळे, 7 ते 8 किलोमीटर अंतर असल्यामुळे तर आपण माणसं आपले घरगुती माणसं आहेत आणि असं आपण कांदा लागवड आता थोडंसं राहिलेलं आहे मित्रांनो. आपलं कांदा रोप आपण इथून घेऊन जातो आहे. असं पद्धतीने आपला कांदा रोप आहे. कांदा रोपाची क्वालिटी पण एकच नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर असं एकदम मोठे मोठे झालेले आहेत कांदा रोप. तर आपल्याला लागवडीसाठी काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. लाईट असली तरी नसली तरी आपण लावू शकतो आणि आपला कांदा रोप एकच नंबर आहे. पाहू शकता, क्वालिटी ते कशी एकच नंबर आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं कांदा रोप आहे मित्रांनो. तर आपण घरच्या घरी पूर्ण कांदा लागवड केली केली मित्रांनो. आता फक्त थोडंसं बाकी आहे, ते मात्र आज उद्या आपलं कांदा लागवड पूर्ण होऊन जाईल मित्रांनो. कारण की माणसाची खूप टंचाई झालेली आहे, माणसं वेळेवर भेटत नाही मित्रांनो. म्हणून आपण घरच्या घरी लागवडीची खूप मोठ्या प्रमाणात लागवड केली आपण कांदा मित्रांनो. तर असं पद्धतीनं आपलं शेतात कामकाज चालू आहे मित्रांनो. पाहू शकता कांदा रोप तर खूप यावर्षी चांगलं कांदा रोप झाला आणि कांदा रोप म्हणजे एकच नंबर क्वालिटीचा आहे. यावर्षी चांगलं आहे कांदा रोप मित्रांनो. आपल्याला खूप छान पद्धतीने रिझल्ट दिला कांदा रोपाने. तर आपलं लागवड होऊन तरी आपलं कांदा रोप वरून पुरून जाणार मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं यावर्षी कांदा रोप झालेला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने आपला कांदा रोप खूप छान आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण ये जा करत आहे रोप घेऊन इकडे तिकडे घेऊन कांदा रोप मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो, टाटा, बाय बाय. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो.